हिंगोली येथे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी यांच्या पक्षातर्फे शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख म्हणतात, यात्रेचा आता कलर बदला, गुलाबी ऐवजी काळा करा. अजित पवार यांच्या गुलाबी कलरवरती त्यांनी टीका केली आहे. हे सगळं गुलाबी आहे, पण भाजपाच्या नेत्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले, मूळ त्यांचा कलर त्यांना दाखवलाय. गद्दारी करून 41 लोकांचं तोंड काळं केलंय. त्या लोकांना भारतीय जनता पार्टीने आता आरसा दाखवलाय, काळे झेंडे दाखवलेत. अजितदादा, आता गुलाबी यात्रा सोडून काळी यात्रा काढा, असं म्हणत मेहबूब शेख यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. ही यात्रा गुलाबी नसून काळी आहे. आमच्यापेक्षा भाजपने तुम्हाला आरसा दाखवलाय, त्यामुळे यात्रेचा आता कलर बदला, गुलाबीऐवजी काळा करा.
हे सगळे गुलाबी आहे, पण भाजपाच्या नेत्यांनी त्यांना काळ्या झेंडे दाखवलेत. मूळ त्यांचा कलर त्यांना दाखवलाय. ज्यांनी महाराष्ट्राचं तोंड काळं केलं, ह्या 41 लोकांचं तोंड काळं केलं गद्दारी करून, त्या लोकांना भारतीय जनता पार्टीने आता आरसा दाखवलाय आणि काळे झेंडे दाखवलेत. तर अजितदादा, आता गुलाबी यात्रा काढून काळी यात्रा काढा, कारण महाराष्ट्रात तुम्ही गद्दारीची जी परंपरा चालू केली आणि गुजरातचे जे पाय चाटायची परंपरा सुरू केली, हे महाराष्ट्रासाठी काळा दिवस आहे. आणि तुमचे ही यात्रा ही गुलाबी नसून काळी आहे, ही आमच्यापेक्षा भाजपने तुम्हाला आरसा दाखवला. त्यामुळे आता यात्रेचा कलर बदला, गुलाबीच्या ऐवजी काळा करा.